काळाचा महिमा काळच जाणे. दिवंगत संध्यान सर यांचा आज प्रथम पुण्यस्मरण. मित्रांनो, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कोणाची सुटका नाही, पण संध्यान सर आपल्यातून इतक्या लवकर निघून जातील याची कल्पनाही करू शकत नाही. माणसाचे आयुष्य हे सकाळी उमललेल्या फुलासारखे असते. ही फुले इतरांना मनमोहक सुगंधाने तृप्त करतात आणि सायंकाळी कोमेजून मातीत पडतात, मातीत मिसळतात. माणसाचे आयुष्य फुलासारखेच असते. माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, विशिष्ट वयात कुटुंबाची जबाबदारी खांद्यावर येते. या संसाराच्या जबाबदारीने अखेरच्या श्वासापर्यंत आयुष्य संपून जातं हे देखील लक्षात येत नाही. जन्माला आलेला प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंच असतं, परंतु जाताना या परमेश्वराने दिलेल्या शरीराची राख होऊन मरण्यापेक्षा जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत समाजासाठी देखील वेळ दिला पाहिजे, ही शिकवण आपल्याला सरांकडून मिळाली. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, मावळलेला सूर्य पुन्हा उगवू शकतो, हरवलेली वस्तू पुन्हा मिळू शकते, गावी गेलेला मनुष्य परत येऊ शकतो, परंतु ही लोकाची यात्रा संपून परमेश्वराच्या घरी गेलेली व्यक्ती पुन्हा कधीच परत येऊ शकत नाही. एकदा व्यक्ती निघून गेली की मागे उरतात त्या आठवणी आणि त्यांनी घालून दिलेले सुसंस्कार. या सुसंस्काराच्या बळावरती त्यांनी घालून दिलेले मार्गदर्शन आणि पुढे जायचं असतं, ही सरांना खरी श्रद्धांजली ठरेल. मी Bhagwat Somkuwar, Somkuwar परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय भीम.